नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त अशा चटपटीत कैऱ्या. आता चटपटीत कैऱ्या खायला खूप छान लागतात, तर चला बनवूया मस्त अशा चटपटीत कैऱ्या. तर ह्या मी कैऱ्या घेतल्या आहेत बघा, खूप छान अशा कैऱ्या आहेत, मस्त अशा आंबट आंबट अशा आहेत. तर ह्या कैऱ्या बनवायला मी कैऱ्या घेतल्या आणि नंतर ह्या कैऱ्या अशा मी बारीक चिरून घेणार आहे आणि याच्यामधल्या सर्व बिया काढायच्या. तुम्हाला जशा आकाराच्या फोडी बनवायच्या तशा तुम्ही फोडी बनवा या आंब्याच्या. तर मी छोट्या छोट्या अशा सर्व फोडी बनवून घेणार आहे. आंबा म्हणले की तोंडाला पाणी सुटतं, तुमच्या पण सुटतं का तोंडाला पाणी? तर कमेंट करून सांगा. तर हे आंबा एक नंबर लागतो असा. तुम्ही जर हे आंब्या कवळा आहे सध्या, कैऱ्या म्हणजे कोय निबर झाली नाही, तर ह्या अशा कैऱ्या जर तुम्ही बनवून ठेवल्या ना तर खूप पोळीसोबत जेवताना तोंडी लावायला खूप छान लागतात. तर तुम्ही अशा नक्की बनवा. तर ह्या कैऱ्या बघा मी सर्व चिरून घेतल्या आहेत. नंतर याच्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट, चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. नंतर मी तेल ठेवलं तापण्यासाठी. तेल चांगलं तापवून घ्यायचं मस्त असं. नंतर याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची, तेलावरती सोडायची मस्त अशी. मस्त अशी तेलावरती सोडून घेते मी. आता मस्त अशी चमच्याने याला एकजीव करून घ्यायचं मिक्स. मस्त अशा ह्या कैऱ्या एक जीव करून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायच्या छान. मस्त अशा मिक्स करायच्या. काचेच्या भरणीत ठेवायच्या, खूप छान बनतात. काचेच्या भरणीत ठेवल्या ना, भरणीमध्ये ठेवल्या की लवकर मुरतात आणि जेवताना तोंडी लावायला पण खूप छान लागतात. तुम्हाला जर हा माझा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.